नमस्कार मुलांनो, आज आपण आनंददायी शनिवार उपक्रमामध्ये एक छान आणि एक वेगळा उपक्रम घेणार आहोत. हा उपक्रम आपला चित्रकला या विषयाच्या संदर्भात आहे. यामध्ये आपण दोन रंग मिक्स करून नवीन रंग तयार करणार आहोत. तर सगळेजण तयार आहेत तुम्ही हा उपक्रम पाहण्यासाठी? तर चला आपण बघूया हा उपक्रम आता नवीन रंग कसा तयार होणार आहे. अ, सौम्याकडे लाल रंग आहे, नेहाकडे पिवळा रंग आहे. कोणता रंग तयार होणार आहे? चला करून दाखवा तुम्ही दोघींनी. कोणता रंग तयार होतोय?
Orange.
कोणता रंग?
Orange.
Very good. आराध्याकडे पांढरा रंग आहे आणि भाविकाकडे निळा रंग आहे. चला दोघींनी मिळून कोणता नवीन रंग तयार करणार आहात? कोणता रंग तयार झालाय?
Sky blue.
Very good, छान. इथे प्रथमेशकडे पिवळा रंग आहे आणि मुकुंदकडे ग्रीन रंग आहे. चला कोणता नवीन रंग तयार होणार आहे? दोघांनी मिळून करायचंय ते, एकानेच हात मिक्स करायचा नाही एकाने.
Parrot green.
कोणता झालाय तुझा? नीट कर प्रथमेश, नीट मधोमध.
Parrot green.
Parrot green, very good. चला इथे आरवच्या हातामध्ये काळा रंग आहे आणि राजच्या हातात पांढरा रंग आहे. चला दोघांनी मिळून कोणता नवीन रंग तयार करणार आहात? Grey colour, very good. इथे नंदिनीच्या हातामध्ये रेड रंग आहे आणि शिफाच्या हातात पांढरा रंग आहे. चला दोघींनी मिळून कोणता नवीन रंग तयार करणार आहात?
Pink.
Very good, छान. आता सगळ्यांनी मिळून दाखवा प्रत्येकाने. बघा, orange, red, sorry pink colour, sky blue, parrot green आणि ग्रे कलर. छान होता की नाही आजचा उपक्रम? दोन रंगांपासून आपण काय तयार केलेला आहे? एक नवीन रंग तयार केलेला आहे. Very good.